Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
शेतकऱ्याच्या सरणावर सातवनाचा निवेद यांनी ठेवला आहे. फुकटच्या राशनाने प्रश्न सुटत नाही साहेब, शेतकरी तर बिना तेलाचा मेला आहे हे लक्षात घ्या. आणि खरं तर मला वाटतं फुकटच्या राशन वाटल्यापेक्षा लेकरांना रोजगार द्या. आज बेरोज बेरोजगारीच्या सरणावर यांचं प्रेत जळतं नाही आणि धुपत नाही अशी परिस्थिती आज विद्यार्थ्याची होऊन बसली.
राजनीती ही खूप विचित्र प्रकारे चालू आहे. राष्ट्रवादी आहे त्यांचे दोन भाग झालेले आहे, शिवसेना आहे त्यांचे पण दोन भा दोन भाग झाले, तर जनतेला पण खूप कन्फ्युजन आहे की कोणाला वोट करावं.
पहली बात तो वो धर्म के प्रति वोट मांग रहे हैं जो गलत है.
मतदान अठरा वर्षापासून लोकांचा हे कर्तव्य आहे. सध्या अ, देशामध्ये मध्ये Lok Sabha निवडणूकची तयारी सुरू आहे आणि दोन फेज पण Lok Sabha निवडणूकचे झालेले आहे. सध्या मी एम जी एम महाविद्यालयामध्ये आहे आणि आपल्यासोबत फर्स्ट टाईम जे वोटर्स आहे ते आहे, त्यांचं काय मत आहे Lok Sabha निवडणुकीबद्दल ते जाणून घेऊया. मला सांगा, फर्स्ट टाईम वोटर आहे, काय भावना काय आहे?
सध्याला मी अहम अहमदनगर मतदारसंघामधून मतदान करणार आहे आणि मा मी फर्स्ट टाईम वोटिंग करणार आहे, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे माझ्यामध्ये. अगदी आमचं तेरा तेरा तारखेला मतदान आमच्या मतदारसंघाचं आहे, पण मात्र अगदी एक्झाम असूनसुद्धा एक दिवसासाठी ॲडजस्ट करणार आहे ती, तर खूपच एक्साइटमेंट आहे वोटिंगसाठी.
जेव्हा तुम्ही वोट करणार तर त्यावेळी काय काय मुद्दे राहील?
तर मला वाटतं की जेव्हा आपण कोणत्याही खासदाराला किंवा आमदाराला निवडून देतो आहे, त्या ठिकाणी विकास हा खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. तो प्रत्येक क्षेत्रामध्ये अपेक्षित आहे. त्यामुळे कुठलाही विशिष्ट मुद्दा न घेता प्रत्येक क्षेत्रामध्ये मतदार जो आपण निवडून देतो त्या खासदाराने प्रत्येक गोष्टीमध्ये काम केलं पाहिजे.
मला सांगा, फर्स्ट टाईम वोटर्स आहे तुम्ही पण?
हो.
काय महत्त्व काय आहे तुमचे वोटचे?
वोटचं महत्त्व असं आहे की आपण आपलं मतदान दिलं का पाहिजे, कारण ते देशासाठी खूप महत्त्वाचं असतं, एक चांगला नेता निवडणूक आणा निवडून आणण्यासाठी. एवढंच वाटतं मला.
काय देशामध्ये जे वातावरण तापलेलं आहे राजनीतीमध्ये, तुम्हाला काय वाटतं?
राजनीती ही खूप विचित्र प्रकारे चालू आहे, कारण जे राष्ट्रवादी आहे त्यांचे दोन भाग झालेले आहे, शिवसेना आहे त्यांचे पण दोन भा दोन भाग झाले, तर जनतेला पण खूप कन्फ्युजन आहे की कोणाला वोट करावं किंवा कोण पक्ष बदलणार नाही किंवा सत्तेसाठी परत फेराफारी करणार नाही.
जेव्हा तुम्ही वोट करणार जाणार तर त्यावेळी काय काय मुद्दे राहिले?
विकासाचे मुद्दे जास्त असतील आणि स्त्रियांबद्दलची सुरक्षता, नंतर शिक्षणाबद्दलचे पण बरेच काही मुद्दे असतील, कारण जे शिक्षण आहे त्याबद्दल खूप योजना काढल्या आहे, पण त्या योजना त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही असं मला वाटतं.
मला सांगा, नाव काय तुमचं आणि काय करताय तुम्ही?
अ, मेरा नाम वनीता है और मैं यहाँ पे बी ए इंटरनेशनल जर्नलिज्म और इलेक्ट्रॉनिक मीडिया की स्टूडेंट हूँ.
जी, देखिए, फर्स्ट टाइम वोट है, वोटिंग करेंगे आप?
हाँ जी.
क्या क्या मुद्दे रहेंगे?
फर्स्टली वुमेन सेफ्टी, डेवलपमेंट, इन सब पे ज़्यादा ध्यान देना चाहिए सरकार को.
अभी जिस तरह से देश में राजनीति चल रही है, क्या आपको लगता है कि चार सौ के पार जाएंगी मोदी सरकार इस बार?
हम्म, बता तो नहीं सकते, लेकिन शायद, शायद नहीं, शायद हाँ. मेरे
जी, अभी देश में जो मुद्दे हैं वो उसे किस तरह देखते हैं आप?
हम्म, किस तरह? बहुत ज़्यादा वर्सेटाइल
जिस तरह प्रधानमंत्री खुद अ, जाकर सभाएं कर रहे हैं, उसे किस तरह देखते हैं?
अम, पहली बात तो वो धर्म के प्रति वोट मांग रहे हैं जो गलत है, लेकिन हम्म, लोगों को समझना चाहिए कि ये गलत है, बस.
मला सांगा, नाव काय तुमचं आणि काय करताय?
माझं नाव सलोनी दायमा आहे आणि मी इंटरनॅशनल जर्नलिझम करते.
फर्स्ट टाइम वोटर आहे?
हो.
काय काय मुद्दे राहील जे जेव्हा तुम्ही वोट करणार?
अ, मी आत्ताच वोट करून आली आहे. माझा फर्स्ट वोट मी देऊन आली आहे परभणी लोकस लोकसभा मतदारसंघातून आणि मी या या मुद्द्यावर वोट दिले की तिथे आमच्या इथे कोण डेव्हलपमेंट करू शकते, काय काय काम होणार इथे, त्या मुद्द्यावर मी वोट देऊन आली आहे माझा.
अ, तुम्हाला काय वाटतंय, जे जसं राज्यामध्ये वेगवेगळे पक्ष आलेले आहे आणि फोडा फोडाफोडी पण झालेली आहे पक्षामध्ये?
अ, पक्षांमध्ये फोडाफोडी तर खूप झाली आणि त्याच्यामुळे लोकं खूप कन्फ्यूज पण आहे कोणाला वोट द्यायचा आणि कोणाला नाही. पण अ, ते ॲटलास्ट त्यांच्यावरच डिपेंड करतं की तुम्ही कोणत्या गटासोबत जात आहे. लोकांना जे वाटतं ते त्यांनाच वोट देईल.
मला सांगा, अ, अ, लोकशाहीचं किती महत्त्व आहे?
डेमोक्रेसी, लोकशाही खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी आणि जे त्या डेमोक्रेसीला मतलब पुढे घेऊन जाईल त्यांनाच वोट देणं गरजेचं आहे आपल्या भारतासाठी. कारण डेमोक्रेसी जे तोडणार, जे फॉलो नाही करणार त्यांना वोट नाही द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
आपल्यासोबत अजून काही लोक आहे. मला सांगा, नाव काय तुमचं आणि कुठून आहे?
अ, नमस्कार, माझं नाव शशांक आहे आणि मी सध्याला नांदेडमध्ये माझं फर्स्ट टाईम वोटर दे वोटिंग देऊन आलो आहे मी. तर जसं तुम्ही म्हणला होतात की मोदी सरकार फोर हंड्रेड पार झाली. हे बघा, एक थिंग अशी आहे की you can appreciate Narendra Modi, you can criticise Mister Narendra Modi, but you can't ignore them. त्यांनी जे काही फ्लो निर्माण केला आहे, ओके ठीक आहे, ते करप्शनचा मुद्दा येतो आहे, ते जे गव्हर्मेंट ऑथॉरिटीज आहेत त्यांना इलिगली किंवा असं वापर करण्यात येतं आहे, बट ती जे सेंटर गव्हर्नमेंट आहे ते डिनाय करते ॲलिगेशन्सला. पण असं नाही की हे आत्ताच होतं आहे. आणि मी इथं as a Narendra Modi supporter म्हणून नाही बोलतो आहे. When there was a time when Mister Majnu Sultanpuri was arrest, जब उन्होंने मिस्टर नेहरू को हिटलर के साथ कंपेयर किया था. देखिए, uh, किसी प्राइम मिनिस्टर को अगर आप चोर कहते हैं, किसी प्राइम मिनिस्टर को आप uh, uh, पता नहीं क्या क्या कहकर मिस्टर नरेंद्र मोदी को जी को क्रिटिसाइज़ किया गया, अगर वही मजनू सुल्तानपुरी अगर मिस्टर नेहरू को हिटलर का चेला कहते हैं तो उन्हें जेल की जाती है. Emergency was a dictatorship. तो ये सारी चीज़ें हैं जो हो रही है. और अ, अ, ऐ- ऐसा नहीं है कि लाइक जैसा आपने कहा राज्य में फोड़ा फोड़ी की सरकार चल रही है. देखिए, राज्य में इस बार दो शिवसेना है, दो शिवसेना में उनके अलग अलग चिन्ह हैं, लेकिन पास्ट में भी ऐसे बहुत बार चीज़ें हुई थी. एक टाइम ऐसा था जब कांग्रेस ने अपना पंजे के अलावा भी अ, दूसरे निशान पर अ, अपना चुनाव लड़ा था और कांग्रेस अच्छे से लड़ पाई थी. लोग अ, किसी एक कैंडिडेट को वोट देते हैं, ना ही उसके निशान को. तो धर्म के नाम पर या हम कहें कि किसी कट्टरपंथी के नाम पर ऐसा कुछ चल रहा है, तो लोग अ, उतने मैच्योर है हमारे देश में कि वो समझ पाए क्या चल रहा है क्या नहीं. So they are educated.
अ, आणि सध्या जे पंतप्रधान आहेत ते धर्मावर पण खूप टीका करत आहेत. त्यांची जे सभा झालेली आहे दोन तीन, त्यामध्ये एक स्पेसिफिक एक जातीला त्यांनी टार्गेट केलेलं आहे.
Yes, आणि बी जे पीच्या ऑफिशियल हँडलवरून पण एक अशी रील शेअर करण्यात आली होती की ज्यामध्ये एका मायनॉरिटी कम्युनिटीला किंवा जी सेकंड लार्जेस्ट कम्युनिटी आहे इंडियामध्ये त्यांना काहीतरी एक वेगळ्या फ फ्लोमधून दाखवण्यात आलं होतं, पण त्यानंतर त्यांनी जी ती रील आहे ते अ, मागे घेऊन टाकली. याच्यावरून आपल्याला क्लिअरली दिसतं की त्या पार्टीमध्ये ठीक आहे, जे अप्पर लेवलला मिनिस्टर्स आहेत ते त्यांचं एक आयडिओलॉजी, त्यांचा चेहरा निर्माण करण्यासाठी या गोष्टी ओपनली बोलत नाहीत, पण इंटरनली त्या पार्टीमध्ये काय चाललंय हे आपल्याला दिसून येतं. Then ध्रुव राठीसारखे काही जे लोक आहेत ते अशा गोष्टी बाहेर काढतात, पण त्यांचे तथ्य कितपर्यंत अ, सत्य आहेत ही पण एक गोष्ट आहे. जर अ, असं नाही की सिटिंग चीफ मिनिस्टर मिस्टर हे आपले अ, अरविंद केजरीवाल फर्स्ट टाइम अरेस्ट झालेत, अ, लालू प्रसाद यादव, अ, त्याच्यानंतर यू पी साईडमध्ये जेवढ जे काही झालं होतं ते आपल्याला माहिती आहे. Then त्याच्यानंतर झारखंडचे मिस्टर सुरी ते सुद्धा अरेस्ट झाले त्यानंतर ते. पण अशी एक गोष्ट आहे की त्यांनी त्यांचा राजीनामा दिला, अरविंद केजरीवालनी राजीनामा नाही दिला. आता त्यांना त्यांच्या पार्टीमध्ये इंटरनली काय चाललं आहे, त्याच्यानंतर मिसेस मार्लेना त्यांना काय वाटते, त्यांना चीफ मिनिस्टर व्हावं वाटतं, त्यांच्या पार्टीमध्ये इंटरनल पॉलिटिक्स आहे ते त्याच्यामध्येच अडकलेले आहेत. पण ते असं दाखवतात की आमची पार्टी एकजूट आहे आणि आम्हाला डिक्टेटरशिपमध्ये ढकलल्या चाललं आहे. जर तुम्ही इतकं डेमोक्रेसीला मानता तर तुम्हाला रिझाईन करायला पाहिजे होतं जेव्हा तुम्ही चीफ मिनिस्टर आहात. ठीक आहे, तुम्ही पार्टी तुमची नाही चेंज करू शकत, तुम्ही तुमचा उत्तराधिकारी बनवू शकत होता. तिथं अम, तुमचे एम पी राघव चड्डा आहेत, ते त्याच्यानंतर आतिशी मार्लेना आहेत, अ, खूप अशा गोष्टी आहेत. ठीक आहे, आता तुम्ही अपोजिशनचं बघा, जेव्हा संजय सिंग बाहेर येतात तेव्हा सुप्रीम कोर्ट, अरे बापरे, सुप्रीम कोर्ट इतका परफेक्ट आहे ना, तेव्हाच जे सुप्रीम कोर्ट डिनाय करतं बेलला अरविंद केजरीवालच्या, तेव्हा तेच सुप्रीम कोर्ट बी जे पीच्या इशाऱ्यावर चाललं. ऐसा थोडी होता है भाई.
लोकांचं हे मत आहे की जे सेंट्रल जांच जांच एजन्सी आहे त्यांच्यापर्यंत दबाव आहे केंद्र सरकारचा.
अ, हे बघा, जाच एजन्सी ठीक आहे, आपण अ, अ, संविधानचा जे एक मूलभूत ढाचा आहे, the basic structure of the our constitution आणि सुप्रीम कोर्ट, तर सुप्रीम कोर्ट जोपर्यंत या देशामध्ये त्याचं बेसिक स्ट्रक्चर आहे तोपर्यंत अशा गोष्टी होणं, डिक्टेटरशिप येणं, त्याचं इलिगली यूज करणं हे ठीक नाही आहे. आणि अशी ठीक आहे ना, जर इलिगली त्याचा यूज होत असेल, ती जो को केस कोर्टामध्ये जाईल तर मिस्टर चंद्रचूड तिथे आहेत, ते त्या गोष्टीला बघून घेतील ना.
तर अ, ठीक आहे, मी असं नाही म्हणत की एजन्सीचा पूर्णपणे एकदम यूज होत आहे, फक्त एवढं होतं आहे की ते एजन्सीचा जास्त यूज होत आहे, त्यामुळे ते लोकांच्या डोक्यात दिसते. लोक एल्विश यादवला बी जे पी सपोर्टर, कट्टर हिंदू एक्स्ट्रीमिस्ट असं म्हणत होते. त्याच एल्विश यादववर आजच आत्ताच केस रजिस्टर झाले मनी लॉन्ड्रिंगमध्ये. तर अ, ठीक आहे, जी रुलिंग पार्टी आहे ते करते, पण त्याच्यामध्ये एक असं होतं ना की ते जे अपोजिशन आहे ते त्यांना जास्त टार्गेट करतायत, टार्गेटमध्ये जास्त टार्गेट घ्या त्यांनाच करतायत टार्गेट, तर त्यामुळं हे लोकांच्या नजरामध्ये येतं.
हं, सध्या आपल्यासोबत अजून काही विद्यार्थी आहे. मला सांगा, फर्स्ट टाईम वोटर आहे?
अ, नाही, यावेळेस नाही आहे माझा voter I D. Maybe next year I do that.
जेव्हा तुम्ही वोटिंग करणार तर त्यावेळी काय काय मुद्दे राहील?
ऑब्वियसली आता अ, जहाँ पर भी अ, मतलब लेडीज़ है तो वुमेन सेफ्टी का पॉइंट आता ही है, तो वो ज़्यादातर नहीं दिखती हर जगह पे. तो it's just like कि वुमेन सेफ्टी होनी चाहिए एंड <laughs> इम्प्रूवमेंट इम्प्रूवमेंट के बारे में होना चाहिए.
सध्या आपल्यासोबत अजून काही ल- छात्र आहे. मला सांगा, नाव काय तुमचं आणि काय करतात?
अ, मी माझं नाव आदित्य गरड आणि मी बी ए आय जेला आहे,
हं.
B I J fourth sem.
हं. काय लोकल आहे का तुम्ही?
हो, इथले प्रॉपर आहेत आम्ही.
म्हणजे इथे पण राजनीती जे आहे ते तापलेली आहे, कसं बघतायत तुम्ही?
आता जसं इथं राजनीती तापलेली आहे, इथं खूप अ, म्हणजे इथं किती तीन ते चार अ, खासदार वगैरे आहे. तर मी जेव्हा वोट करल, मी एक प्रॉपर रिसर्च करून वोट करल की हे बघल की कोण किती एज्युकेटेड आहे, कोण कसं सिटीला बघतंय. जसं की वुमन सेफ्टी झाली, एम्प्लॉयमेंट झाली, सिटी स्ट्रक्चर झालं, त्या हिशोबाने मी एक प्रॉपर वोट करल.
अ, वेगवेगळे पक्ष आलेले आहे, महाविकास आघाडी, महायुती आणि एम I am. तर तुम्हाला काय वाटतं की जे फोडाफोडी झालेली आहे त्याचा परिणाम होणार का?
परिणाम तर नक्कीच होतील, कारण की अ, जसं बघायला गेलं की फर्स्ट टाईम वोटर्स आहे तर ते ऑलरेडी खूप कन्फ्यूज झालेले आहे. जसं की शिवसेनेचे दोन पक्ष, राष्ट्रवादीचे दोन पक्ष, तर ते कन्फ्यूज झाले की नेमकं वोट देणार कोणाला. सगळे असे डिवायडेड आहे आणि कन्फ्यूज आहे की वोट कसं करणं. तर माझं एक असं ओपिनियन आहे की प्रॉपर रिसर्च करूनच जे फर्स्ट टाईम वोटर्स आहे त्यांनी एक प्रॉपर रिसर्च करून वोट करायला पाहिजे.
अ, काय काय डेव्हलपमेंट वर्क काय काय झालं आहे ते?
इथं जसं की आता डेव्हलपमेंटमध्ये इथं प्रॉपर इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आणायला गेलं, इथं जी ट्वेंटी आली होती आत्ताच, प्रॉपर रोड स्ट्रक्चर झाले आहे. परत आता कॉलेज फॅसिलिटीज वाढली आहे, वुमन सेफ्टी हळूहळू इम्प्रूव्ह होत आहे. ते एक असं माझं एक मत आहे की असं मी बघतोय की आणखीन थोडंफार सिटीमध्ये यायला पाहिजे. अजून वुमन सेफ्टी तिथपर्यंत गेली गेली नाही जिथपर्यंत अजून पाहिजे प्रॉपरली सिटीमध्ये.
हं, खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
माझ्या ओपिनियननी खासदार असा पाहिजे की जो प्रॉपर सि सिटीला सिटीचं माहिती आहे, त्याला प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर माहिती आहे, जो प्रॉपर एज्युकेटेड आहे, जो बघतो की सिटीमध्ये काय डेव्हलप व्हायला पाहिजे ॲज पर यूथ.
हं, मला सांगा, अ, तुम्ही पण विद्यार्थी आहे, नाव काय तुमचा आणि जेव्हा फर्स्ट टाइम वोटर आहे का, तर काय काय मुद्दे राहील जेव्हा तुम्ही वोट करणार?
हा, फर्स्ट टाइम वोटर आहे. सर्वप्रथम तर माझं नाव विठ्ठल निर्मळ आहे आणि मी इलेक्ट्रॉनिक मीडियाचा स्टुडंट आहे. मी जेव्हा फर्स्ट टाईम वोट करीन तर मला जे माझं मतदान मी करणार आहे ते जो माझा उमेदवार असेल मी निवडलेला, खरं तर तो माझ्या मताला योग्य न्याय देतो का, हे माझं सर्वप्रथम हे महत्त्वपूर्ण असेल. कारण जर आज मी एखाद्या उमेदवाराला मतदान देतो आणि तो उमेदवार काहीतरी घोटाळा करतो आणि एखाद्या पार्टीमध्ये जाऊन त्याच्यावरला तो घोटाळा नाहीसा होतोय म्हणल्यावर माझ्या मताचा अपमान होते असं मला वाटतं. आणि लोकशाहीमध्ये मतदार हा खूप महत्त्वाचा आहे. आणि आज लोकशाहीच बरोबर आहे का याच्यावर, म्हणजे लोकशाहीच आज जिवंत आहे का याच्यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं असं मला वाटतंय. कारण की जर आपण बघितलं की आज लोकशाहीमध्ये माणसाला सर्वांना एक आवाज उठवण्याचा एक हे अधिकार आहे, आपलं आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. परंतु दिल्लीमध्ये जेव्हा शेतकरी लाखोच्या संख्येने जमा होतात आणि आंदोलन करतात, त्यांच्यावर नळकांड्या चालू करल्या जातात. आज मी मराठा समाजाचा आहे, मराठा समाजाचं जेव्हा आंदोलन चालू होतं त्या मराठा मराठा समाजाच्या आंदोलनावर लाठीचार्ज करण्यामध्ये आला लाठीचार्ज करण्यात आला. हे लोकशाहीमध्ये कसं होते? तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या ह्या खूप वाढलेल्या आहेत. शेतकऱ्याच्या सरणावर सातवनाचा निवेद यांनी ठेवला आहे. फुकटच्या राशनाने प्रश्न सुटत नाही साहेब, शेतकरी तर बिना तेलाचा मेला आहे हे लक्षात घ्या. आणि खरं तर मला वाटतं फुकटच्या राशन वाटल्यापेक्षा लेकरांना रोजगार द्या. आज बेरोज बेरोजगारीच्या सरणावर यांचं प्रेत जळतं नाही आणि धुपत नाही अशी परिस्थिती आज विद्यार्थ्याची होऊन बसली आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त प्रशासन आहे, हे सरकारनं लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आज जर तुम्ही फुकटचं राशन विकत देताय तर फुकटची शिक्षा द्या आणि विद्यार्थ्यांना स्वतः कमवू द्या आणि स्वतः रोजगार द्या, हे माझं मत आहे.
अ, अ, राज्यामध्ये जे मराठा आरक्षणाचा मुद्दा होता ते सोडलेला आहे ना गव्हर्नमेंटने?
हा तर तो मुद्दा सोडलेला आहे हे बरोबर आहे, परंतु त्या जो मुद्दा त्यांनी सोडवला आहे तो मुद्दा त्यांनी जो काढलेला आहे, मार्ग जो काढलेला आहे त्यापासून मराठा समाज हा सॅटिस्फाय आहे का? पर मराठा समाज हा ह्या निर्णयाशी सहमत नाही. त्याच्यामुळे मराठा समाज जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांचं म्हणणं आहे की त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणं गरजेचं आहे आणि हेच आमचंसुद्धा म म्हणणं आहे.
आणि तुम्हाला तुम्हाला खासदार कसा हवा आहे?
आम्हाला खासदार हा काम करणारा, विकास करणारा खासदार हवा. जाती धर्माच्या नावावर दंगली करणारे किंवा जाती धर्माच्या नावावर तेढ निर्माण करणारा आम्हाला खासदार नको आहे. आम्हाला फक्त आणि फक्त विकास घेऊन चालणारा आणि विकास करणारा खासदार पाहिजे.
जिथे राजकीय पक्ष आहेत त्यांचा दावा आहे का आम्ही सर्वसामान्य लोकांना साथ घेऊन चालणार.
नेमकं सुरुवातीला मला एक गोष्ट सांगायची की इथं पक्ष राहिलेलेच नाही, यांचे गट त्यांचे गट, गटातटामध्ये माणसं विभागले गेलेत आणि पक्ष नाहीसं होण्याचं काम मला वाटतं झालेलं आहे. कोणती तरी राजकीय पार्टी एखाद्या प्रस्थापित याच्यामध्ये येते आणि ती लोकांच्या ज्या पार्ट्या आहेत त्या पार्ट्या तोडायचं काम करते, त्यांना आपल्यामध्ये घेण्याचं काम करते असं मला वाटतं.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, मला सांगा, फर्स्ट टाइम वोटर आहे तर काय काय मुद्दे राहील?
नाही, मी आता फर्स्ट टाईम वोट आहे, नेक्स्ट टाईम करेल. पण मी जेव्हा वोट करेल तेव्हा मला असं मी असं बघून करेल की माझ्या ज्या गावातून येते त्या गावाचा विकास करणार आहेत का, केलेला आहे. आता मी एका छोट्या गावातून येते, तिथे आमचे रस्ते व्यवस्थित नाही आहेत.
किंवा जिथं दुष्काळ पडलेला आहे तिथे पण म्हणजे पाण्याची सोय नाही आहे, तर मी हे बघून वोट करेल.
तुम्हाला काय वाटते लोकशाहीमध्ये कसे होईल पाहिजे?
लोकशाहीमध्ये असं सगळ्यांनी विकास केला पाहिजे. पहिली तर बेरोजगारी थांबवली पाहिजे आणि माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या होत आहेत त्या कमी झालेल्या पाहिजेत.
अजून आपल्यासोबत काही लोक आहे. मला सांगा, फर्स्ट टाइम वोटर आहे तुम्ही?
हो, मी फर्स्ट टाईम वोटर आहे. यावर्षी पहिल्यांदाच मतदान करणार.
जेव्हा तुम्ही वोट करणार आहे तर काय काय मुद्दे राहील तुम्ही?
पहिला मुद्दा म्हणजे मी कोणत्याही पक्षाच्या बेसिसवर मतदान करणार नाही आहे, कारण आपण बघितलं तर आता काही वर्षांमध्ये ज्या घडामोडी घडल्या, म्हणजे आपला जो नेता आहे ते मेन मुद्दा म्हणजे सर्व सर्वसामान्य माहितीच नाही आहे की तो नेमका कोणत्या पक्षात आहे. त्यामुळं पक्षाच्या बेसिसवर मतदान करणं मला काही बरोबर वाटत नाही आहे. माझ्या भागात जो उमेदवार आहे त्याचं काम कसं आहे किंवा त्यानं याच्या अगोदर काय विकास कामं केलेली आहेत याच्यावर मी मतदान करेन.
वेगवेगळे पार्टीमध्ये फूट पण होत आहे, तर तुम्ही कशा बघताय?
अ, पक्ष यासाठी असतात, मला असं वाटतं की प्रत्येक पक्षाची एक वेगळी विचारधारा असते, प्रत्येकाचे एक वेगळे अजेंडे असतात. पण आता सत्तेच्या राजकारणामुळं प्रत्येकाला फक्त सत्ता हवी आहे, प्रत्येकाची विचारधारा म्हणून काही राहिलेली नाही आहे. त्यामुळं मतदान करताना फक्त उमेदवार बघून आणि त्याचं काम बघून मतदान केलं पाहिजे असं वाटतं.
देशामध्ये कोण तुम्हाला कोण काय वाटतंय की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किंवा राहुल गांधी?
सध्या तर असं सांगणं मला अ, काही अ, उचित नाही वाटत आहे, कारण कधी काय होईल अ, सांगता येत नाही, कारण आपला देश हा लोकशाहीवरती चालतो. पण सध्याचं वातावरण बघितलं तर गेली दोन वेळा अ, नरेंद्र मोदीजी पंतप्रधान म्हणून निवडून आले. याही वर्षी काय होईल सांगता येत नाही, पण लोकांनी फक्त अ, कामाचा विचार करून आणि आत्ता जे राजकारण केलं जाते ती जातीपातीच्या आणि धर्माच्या मुद्द्यावर जे राजकारण केलं जाते त्याच्याकडे कानाडोळा करून अ, विकासाच्या मुद्द्यावर लोकांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं मला वाटतं.
काही लोकांचं हे पण म्हणणं आहे की जे लोकशाही आहे ते खतरेमध्ये आहे.
अ, लोकशाही खतऱ्यामध्ये आहे असं म्हणणं अ, का अ, थोडं उ उचित ठरणार नाही, पण लोकशाही अबाधित राखणं हे आपलं काम आहे. ॲज अ जर्नलिस्ट स्टुडंट हे माझ्या हातात आहे आणि माझ्यासह इतर अ, प्रत्येक नागरिकाच्या हातात आहे की त्यांनी लोकशाही अबाधित ठेवली पाहिजे. आता Lok Sabha इलेक्शन्स येत आहेत, त्यामध्ये अ, आपल्या मनाने कोणत्याही मोहाला बळी न पडता मतदान करणं हेच लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरेल असं वाटतं.
मला सांगा, राज्याचे जे वातावरण आहे राजनीतीमध्ये तुम्हाला काय वाटतं?
राज्याचं वातावरण म्हणाल तर आता अ, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडली आणि जे अ, सत्तेत असलेले पक्षसुद्धा सत्तेत असणारे पक्षसुद्धा तेच आहेत आणि विरोधी पक्षातसुद्धा तेच पक्ष आहेत. अ, काही सांगणं आत्ता तर काही अ, म्हणजे अ, चित्र स्पष्ट दिसत नाही आहे, पण मतदानानंतरच नक्कीच कळेल काय आहे.
तुम्ही फर्स्ट टाइम वोटर आहे, राज्यामध्ये काही लोक वोट न देता त्यांना फक्त टीका करत आहे ते.
अ, वोट न देता टीका करणं हे तर काही बरोबर नाही आहे, कारण अ, फक्त टीका करण्यामुळं असं होऊ शकतं की आपण वोट नाही दिलं तर एखादा चुकीचा उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळं आपण त्यातल्या त्यात आपल्याला जो योग्य उमेदवार वाटतो त्याला मतदान करून अ, आपण अ, ये- येणारं सरकार अबाधित ठेवलं.
लो लोकांसाठी काय आवाहन करणार तुम्ही?
मी लोकांना हेच आवाहन करेन की अ, प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि माझ्यासारखे जे अ, नवीन वोटर्स आहेत त्यांनी आपले जे मुद्दे आहेत, जसं की रोजगार असेल किंवा महागाई असेल, जे आपले सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत ते लक्षात ठेवून मतदान केलं पाहिजे.
मला सांगा, फर्स्ट टाइम वोटर आहे तुम्ही, कुठून आले तुम्ही आणि काय करता?
जी, मैं फर्स्ट टाइम वोटर हूँ. मैं राजस्थान से हूँ लेकिन रहती यहीं पर हूँ. पहली बार वोट करूँगी इस बार.
जी, किन किन मुद्दों को देखते हुए आप वोट करेंगे और किस तरह का आपको सांसद चाहिए?
जी, सबसे पहले तो ये जो फ्री का कल्चर हो गया है आजकल हमारे यहाँ पे, हम इतने सारे मिनिस्टर्स को ये बोलते हुए देखते हैं कि हम ये फ्री का बांटेंगे, वो फ्री का बांटेंगे, तो इसके तो मैं सख्त खिलाफ़ हूँ कि मुझे बिल्कुल भी ये फ्री का कल्चर पसंद नहीं आता है. दूसरी बात, रिलीजन पॉलिटिक्स तो बिल्कुल भी असहनीय है, क्योंकि आज के टाइम पर सब कुछ रिलीजन बेसिस हो गया है. लोग ये नहीं देख रहे हैं कि कौन सी चीज़ हमारे विकास की तरफ ज़्यादा बढ़ेगी, लेकिन वो ये देख रहे हैं कि कौन सा हमारा मिनिस्टर रिलीजन के बेसिस पर हमसे बात कर रहा है. ये चीज़ नहीं चाहिए. दूसरा कि हमारा इंडिया सबसे ज़्यादा यूथ पॉपुलेशन वाला है, तो इसमें यूथ आज के टाइम पे इतने प्रॉब्लम्स हैं, अनएम्प्लॉयमेंट है, किसी को कुछ प्रॉब्लम है, किसी का कुछ, तो ये सब चीज़ों को ओवरकम करने वाला एक ऐसा मिनिस्टर होना चाहिए कि जो कि यूथ के बारे में भी काफ़ी सोचे.
जी, देखिए, ज़्यादातर तो राजनीति की जाती है, वादे किए जाते हैं, लेकिन वो वादे पूरे नहीं होते.
जी, तो इसीलिए इस मामले में हम जैसे लोगों को ही आगे आना पड़ेगा कि अगर कोई मिनिस्टर अपनी बातों से मुकर रहा है तो डेफिनेटली उनको किसी भी दूसरे बेसिस पर वोट नहीं देना है. भले ही आप उसको नोटा वोट कर दीजिए ई वी एम पे, लेकिन फिर गलत कैंडिडेट को चूज़ करके ना लाएं.
जी, लोकशाही में आपका वोट कितना महत्वपूर्ण साबित होगा?
बिल्कुल होगा. अब जैसे मैं एक अकेले की बात करूँ, वही बात है कि बूंद बूंद से सागर भरता है. अगर मेरे जैसे कई लोग अगर सही सोच करके वोट करेंगे तो डेफिनेटली वो डेमोक्रेसी में बहुत बड़ा योगदान देगा. बोलना क्या एग्जैक्टली?
हे होते एम जी एम महाविद्यालयाचे स्टुडंट आणि त्यांचं म्हणणं आहे की जे डेव्हलपमेंट करणार आहेत त्याच्या आधारावर हे वोट करणार आहे. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, Mumbai Tak, chhatrapatisambhajinagar.